बाबा, तुम्ही सहकुटुंब अ, या ठिकाणी येऊन मतदान केलेलं आहे. अ, वातावरण अ, तापमान आहे, लोकांना काय आव्हान?
नाही, आज बारामती Lok Sabha मतदारसंघातला एक ऐतिहासिक दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आणि जे संविधान लिहिलं त्यातून प्रत्येकाला लोकशाहीमध्ये मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे आणि म्हणून आज आम्ही सर्व आमच्या कुटुंबासहित आम्ही आज या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मी ह्या निमित्तानं इंदापूर तालुक्यातल्या सर्व मतदारांना, बंधू भगिनींना विनंती करतो की जरी उष्णता असली, जरी तापमानामध्ये जरी वाढ झाली असली तरीसुद्धा मता मतदान करण्याचं जे कर्तव्य आहे ते आपण सर्वांनी पार पाडावं आणि जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी ही आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये आणि ज्या अकरा Lok Sabha मतदारसंघामध्ये आज महाराष्ट्रामध्ये जे मतदान होत आहे तिथं जास्तीत जास्त मतदान व्हावं आणि लोकशाहीनं जो अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा उपयोग प्रत्येकाने करावा असं आवाहन या निमित्तानं मी करतो.
भाऊ, काल रात्री पैसे वाटपाचा खूप गोंधळ झाला, आपल्या तालुक्यातही झाला, बारामती तालुक्यातही झाला. अजित पवार गटाने पैसे वाटल्याचा आरोप होतोय, काय सांगाल?
हे असे निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात, ह्या नेहमीच्याच अशा प्रकारच्या काही बातम्या असतात. मला असं वाटतं लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदार हा विचार करून मतदान करतो आणि अशा प्रकारच्या ज्या चर्चा असतात ह्या सगळ्या अफवा असतात आणि त्यावर काय फार लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. परंतु सर्वांनी मतदानमध्ये सहभाग घेऊन मतदान करावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
राज्यामध्ये जसं आता वातावरण आहे, अ, वातावरण जी स्थिती आहे ते पाहता तुम्हाला काय वाटतं?
नाही, महाराष्ट्रामध्ये मी काय फार भागामध्ये काही गेलो नाही, कारण प्रत्येकाला जबाबदाऱ्या वाटून दिल्या होत्या. परंतु आतापर्यंत हा तिसरा फेज आहे आता मतदानाचा आज, आणि मला खात्री आहे की या महाराष्ट्रामध्ये आम्ही महायुतीच्या जास्तीत जास्त जास्त जागा येतील आणि देशामध्ये सुद्धा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील असा आम्हा सर्वांना विश्वास आहे आणि तो सामान्य मतदारांच्या मनामध्ये पण तो विश्वास आहे.
भाऊ, भावनिकचा मुद्दा समोर येतो, काय त्या पद्धतीने लोक भावनिक बाजू येतील का विकासाच्या बाजू?
ठीक आहे, आता प्रचार म्हणल्यानंतर सगळ्याच बाजूने ज्यांच्याकडे विकास करण्याची क्षमता आहे ते विकासाची भाषा करतात, ज्यांच्याकडे भावनिक प्रश्न उभा करायचे ते भावनिक प्रश्न उभा करतात. त्यामुळं जो तो आपापल्या पद्धतीनं लोकशाहीमध्ये मतदारांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न होत असतो. पण मला असं वाटतं शेवटी कुठला जरी विषय आला, शेवटी ह्या निवडणुका कशासाठी आहेत, एवढा सगळा खाटाटोप निवडणूक आयोग का करतं, तर आपण यावं, मतदान करावं आणि लोकशाहीमध्ये सरकार स्थापन व्हावं आणि ह्या सरकारच्या माध्यमातून सामान्य जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्याची पूर्तता करण्याकरता त्यांना विकास व्हावा. शेवटी विकासाकरता लोकशाही आहे. लोकशाही ही काय भावनिक वातावरण निर्माण करण्याकरता लोकशाही नाहीये, कारण भावनिक विषय हा इंडिव्हिज्युअल असतो, विकास हा सर्वांसाठी असतो. आणि नेहमीच एकशे पस्तीस कोटी जनतेला भावनेपेक्षा विकास महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं आज तरी आपल्या देशामध्ये विकास करण्याची क्षमता ही माननीय नरेंद्र मोदीजींच्यामध्ये आहे आणि म्हणून आपकी बार चारसो पार हा निश्चितपणानं आकडा आम्ही गाठू असा आम्हाला विश्वास आहे. निवडणूक कुठलीही असली तरी त्या सगळ्या निवडणुका ह्या हाय व्होल्टेज आणि अतिशय महत्त्वाच्या असतात. असं काय मानायचं कारण नाही की फक्त बारामतीचीच निवडणूक फार हाय व्होल्टेज आहे, सगळ्याच निवडणूक असतात. जो तो उमेदवार, ज्या त्या पक्षाचे कार्यकर्ते, ज्या त्या पक्षाचे नेते, हे निवडणूक म्हणले की प्रत्येकजण आपली प्रतिष्ठा पणाला लावतो. पण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मला विश्वास आहे की गेले महिना दोन महिने आम्ही जो प्रचार करतोय आणि त्यातून लोक नवीन विकासाच्या पर्वाला मतदान करतील आणि देशामध्ये जो मोदीजींचा जो विकास प्रवाह जो आहे त्या प्रवाहामध्ये निश्चितपणानं हा मतदारसंघ राहील असा मला विश्वास आहे. सौ सुनेत्रा वहिनी या निश्चितपणानं निवडून येतील असा मला ठाम विश्वास आहे.